येण्यामागचं कारण काय होतं?
नमस्कार. मी एका डॉक्टरची, सर्जनची भूमिका साकारते आणि खूप अभिमानाने सांगते की मी सर्जनची भूमिका साकारते, कारण मेडिकल सायन्स हा अत्यंत आवडीचा विषय आहे माझा आणि बरेच रोल्स आजपर्यंत मी नाटकांमध्ये किंवा छोट्या पडद्यावर साकारलेत, पण डॉक्टर हा रोल करताना जितका मला आनंद झाला तितका आनंद मला कधीच नव्हता झाला. तर thanks to the director आणि the writer की तुम्ही या भूमिकेसाठी माझी निवड केली. आणि <clears throat> खरं तर हा सिनेमा नाही, it's a cause आणि हा खूप मोठा कॉज आहे.
हो,
आणि हा जो मेसेज, हा जो संदेश या सिनेमामधून मिळणार आहे, तर ह्या सिनेमात एक खूप मोठी महत्वाची घटना घडणार आहे, ती माझ्या हस्ते किंवा त्याचा एक मी भाग आहे.
निमित्त. हा, हो.
तो सीन खूप महत्वाचा आहे या सिनेमामधला आणि त्या सीनचा मी एक मोठा भाग आहे, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय.
पण याच्यामध्ये तू कॉज सांगू नकोस आम्हाला ऑफकोर्स, पण एखादी भूमिका आपण स्वीकारतो तेव्हा या गोष्टीचं काय महत्व वाटतं तुला?
डेफिनेटली नाही सांगणार आहे ते.
ही गोष्ट का महत्वाची आजच्या काळात असं वाटतं?
मला असं वाटतं आपण ज्या समाजात आता राहतो तो खूप साऱ्या अंधश्रद्धांनी ग्रस्त असलेला समाज आहे आणि त्यातलीच एक खूप मोठी अंधश्रद्धा या सिनेमामधून आपण काय म्हणतो ती आपल्या डोक्यातून मनातून दूर जाणार आहे, त्याचं निर्मूलन होणार आहे त्या अंधश्रद्धेचं. तर त्यामुळे हा सिनेमा महत्वाचा आहे आणि त्यामुळे हा रोल स्वीकारताना खूप छान वाटलं.
वा वा. या सिनेमातली अभिनेत्री Hemangi Kavi आलेली आहे. मी तिला विनंती करतो. वेगळी फिल्म आहे, वेगळा विषय आहे जो ट्रेलरमधून ऑलरेडी दिसलाय.
हो हो
तू नेहमी अशा रिअलिस्टिक सिनेमांमधून दिसत असतेस, तसे सिनेमे घेतेस.
हो.
मला हा सिनेमा तुला का विशेष वाटतो हे तू सांगावंस असं वाटतं?
आत्ताच मी शर्मिलाला बोलताना ऐकलं आणि मी ते स्वतः मान्य करते. सो आपण जी फिल्म करतो ना, त्यात आपण 80% विश्वास ठेवत असतो आणि साहिलला जे म्हणायचंय त्याच्यात मी बिलीव्ह करत होते आणि ते सहजासहजी ना कलाकारांना म्हणजे ऍक्टर्स लोकांना जे म्हणायचं असतं ते इतक्या मोठ्या लेवलला मांडता येत नाही, पण डिरेक्टर असा भेटतो आम्हाला की आम्हाला पण ते म्हणायचं असतं आणि डिरेक्टरने विचारलं की मी लगेच हो म्हणते.
वा,
त्यामुळे रिअलिस्टिक सिनेमापेक्षा हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिल्मच्या माध्यमातून पोहोचवता येईल.
पोचलो.
आपण लिहितो, मी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मी खूप काही काही लिहित असते, <laughs> सो ते किती लोकांपर्यंत पोहोचतं मला माहीत नाही, पण फिल्म असं एक माध्यम आहे जे बोलायला पाहिजे, जे मला पण बोलायचं असतं ते या फिल्ममधून जर बोलता येत असेल तर का नाही.
हो. वा. मला असं वाटतं की हा स्ट्रायकर आहे. त्यानंतर मीडिया तुझ्याशी बोलेलच, त्यावेळी तू आणखी विश्लेषण कर.
येस,
पण तुम्हा तिघांचे मी आभार मानतो की तुम्ही आवर्जून इथं आलात.
thank you.